CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited, मुख्य शाखा Chikhli. एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
नगरपालिकेतील मंदिरात मनसेने केली साईबाबांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा. Chikhli नगरपालिकेच्या आवारात साईबाबांचे जुने मंदिर होते. ते मंदिर जीर्ण अवस्थेत असल्याने नगरपालिकेच्या आवारात नवीन मंदिराचे बांधकाम करण्यात आले. मंदिराचे बांधकाम पूर्ण होऊन 2 ते 3 वर्ष होऊनही मंदिर भक्तांसाठी सुरू न झाल्याने मूर्ती बसवण्यासाठी मनसेने मुख्याधिकाऱ्यांना निवेदन तसे दिले होते. मंदिरात तात्काळ साईबाबांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात यावी, अन्यथा पुढील 8 दिवसानंतर मनसेच्या वतीने जिल्हाध्यक्ष गणेश बरबडे यांच्या हस्ते मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येईल असा इशारा सुद्धा देण्यात आला होता. मात्र नगरपालिकेने याकडे दुर्लक्ष केल्याने अखेर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने 1 जानेवारी रोजी जिल्हाध्यक्ष गणेश बरबडे यांच्या हस्ते पुरोहित रेणुकादास मुळे, दत्तात्रय जोशी यांच्याद्वारा विधिवत धार्मिक पूजा पाठ करून मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर सर्वांना प्रसादही वाटप करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष गणेश बरबडे, उपजिल्हाध्यक्ष राजेश परिहार यासह मनसैनिक उपस्थित होते. CCN न्यूजसाठी रोहित मोळवणे, Chikhli, buldana.
गेल्या 2-3 वर्षापासून Chikhli नगरपालिकेच्या या प्रांगणामध्ये आपण पाहू शकता पाठीमागं मंदिराची बांधणी झालेली होती, परंतु मंदिरामध्ये मूर्तीची स्थापना झाली नाही. गेल्या 3 वर्षापासून नागरिकातील इथल्या परिसरातील जे नागरिक आहेत, भाविक भक्त आहेत साईबाबांचे, त्यांनी साईबाबांची फार मोठी दिव्य अशी भव्य मूर्ती या मंदिरात स्थापन करायसाठी आणली होती, परंतु प्रशासनाच्या वेळ न मिळाल्यामुळे गेल्या 3 वर्षापासून या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा इथे झाली नाही. आमच्या चिखलीचे शहराध्यक्ष नारायण देशमुख यांनी 8-10 दिवसा अगोदर निवेदन दिलं होतं की आपण नगरपालिका प्रशासनानं त्वरित या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा इथं करावी, परंतु नगरपालिका प्रशासनानं त्या प्राणप्रतिष्ठे केली नाही, त्या निवेदनाच्या अनुषंगानं कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही आणि त्यामुळं निवेदनात सांगितल्याप्रमाणे आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं, आमच्या पक्षाच्या वतीनं आज आम्ही येथे साईबाबांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आहे. आज इथं साईबाबा त्यांच्या या मंदिरामध्ये आज विराजमान झालेले आहेत आणि मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो की ज्याप्रमाणे साईबाबा या नगरपालिकेमध्ये विराजमान झालेले आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये मनसेचे सुद्धा नगरसेवक या नगरपालिकेमध्ये विराजमान होत एवढी एक मागणी संतश्रेष्ठ साईबाबांकडे केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आज सर्व भाविक भक्तांनी मिळून आज मूर्तीची प्राणप्रतिष्ठा इथं केलेली आहे.
Chikhli cable नेटवर्कच्या GTPL box CCN news पाहण्यासाठी चॅनल नंबर 72 पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.